या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पीटर इंग्लंड शोरूम. आमचा पत्ता Peter England showroom, shop number सहा, साई आनंद प्राईड, नवजीवन शाळेजवळ, Ghoti Dubere cross road, Sinnar.
Phone number seven five one seven zero six four three six three,
Mobile number nine eight double two three four one two three eight आणि.
nine six zero four six nine four seven zero eight.
केंद्र सरकारने नुकतेच लोकसभेत मंजूर केलेल्या तीन श्रमसंहिता विधेयकामुळे आता कामगारांच्या नोकऱ्या धोक्यात आल्या असून त्यामुळे चौऱ्याहत्तर टक्के कामगार वर्गाची नोकरीची सुरक्षितता काढून टाकण्यात आली आहे. नवीन बिलानुसार कंपनी मालकांना पाहिजे त्या वेळेला कामगारांना कामावर ठेवता येईल व काढून टाकता येणार आहे. त्यामुळे अशा या निर्णयाचा कामगार वर्गाकडून तीव्र शब्दात निषेध व्यक्त होत आहे. तीनशे पेक्षा कमी कामगार असलेले उद्योग बंद करण्यासाठी आता सरकारच्या परवानगीची गरज राहणार नाही. यामुळे ले ऑफ कामगार कपात करण्यास कंपनी मालक मोकळे होणार आहे. जास्त वेतन असलेल्या कामगारांना कामावरून कमी करण्यात येईल. तसेच अनेक उद्योग बंद करून इतरत्र हलवण्यात येतील अशी भीतीही व्यक्त करण्यात येत आहे. यामुळे न्याय हक्कासाठी कामगार संप देखील करू शकणार नाही. सर्व कामगारांना सामाजिक सुरक्षा लागू करण्याच्या नावाखाली ती व्यवस्था मोडीत निघणार आहे. नवीन कोडनुसार मालकांविरुद्धच्या कारवाया कमी करण्यात आल्या आहे. फौजदारी स्वरूपाच्या कारवाई घटवण्यात आल्या आहे. त्यामुळे असलेले कायदे व लाभ कामगारांना न दिल्यास मालकाविरुद्ध कामगार काहीही करू शकणार नाही. मुख्य म्हणजे कायमस्वरूपी कामगारांना कंपनी कधीही ठेकेदार पद्धतीने घेऊ शकणार आहे अशी मुभा कंपनी मालकांना देण्यात येणार आहे. बड्या कॉर्पोरेट कंपन्यांच्या फायद्यासाठी तसेच जागतिक व्यापार संघटनेच्या दबावाखाली येऊन मोदी सरकार कामगार विरोधी कायदा करीत असल्याने त्यांचा कामगारांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे व हा कायदा त्वरित मागे घ्यावा असा इशाराही यावेळी देण्यात आला. एस सी न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सरकारने जो काही निर्णय घेतला आहे तो निर्णय अतिशय कामगाराच्या दृष्टीने घातक आहे. तो कामगाराच्या हिताचा नसून कामगारांचं आयुष्य जे कायमस्वरूपी काम क करीत असतात त्या कामाचा त्यांना शाश्वती राहिलेली नाही. दुसरी गोष्ट, काम कामगारांचा जी वाढती आता बेरोजगारी आहे, मोदी सरकार त्याच्यावर कोणताही निर्णय घेत नाही. लोकांना काम देत न देता का असलेले कायमस्वरूपी असलेले कामावर त्यांना कमी करण्याचा प्रयत्न करू राहिले. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांचे प्रश्न आहे. अजून वाढती अर्थव्यवस्थेची जी लूट करू राहिले सरकार, भरपूर पैसा हे हे करून आणि कोरोनाची परिस्थिती असताना सुद्धा हे सरकारने असे प्राण कामगाराच्या दृष्टीने जे निर्णय घेते ते निर्णय योग्य नाही. मी या निर्णयाचा निषेध व्यक्त करतो.
दोन दिवसापूर्वी मोदी सरकारने जो कामगार विरोधी कायदा मंजूर केला, कायदा पारित केला, त्याचा प्रथमतः मी माझ्या संघटनेच्या वतीनं, संपूर्ण कामगार वर्गाच्या वतीनं आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं जाहीर निषेध करतो.
मोदी सरकारने या संपूर्ण देशातल्या गरीब कामगार, शेतकरी, शेतमजूर, छोटा भांडवल, छोटा उद्योजक, छोटा व्यापारी संपवण्याचा घाट घातलेला आहे. याच्या अगोदर नोटबंदी करून बरेचसे लोक मारणी घातले, त्याच्यानंतर जी एस टी लादून बरेचसे छोटे व्यापारी संपवून टाकले, निर्यात बंदी करून शेतकऱ्यांवरती हल्ला केला आणि आता कामगार कायद्यामध्ये अतोनात बदल करून कामगार संपवण्याचा घाट मोदीने घातलेला आहे. आता या ठिकाणी आम्हाला तर प्रश्न पडलेला आहे, हे मोदी सरकार हे सर्व देशाचं आहे की भांडवलदारांचं आहे, हा आमच्या समोर प्रश्न उभा राहिलेला आहे. आज आम्ही आमचा संघर्ष करतो आहे, आम्ही लढाई करतो आहे की जे कंत्राटी कामगार आहे त्यांना कायम करा, त्यांना नोकरीमध्ये सामावून घ्या, ही आमची मागणी असताना आम्ही देशभर मोठमोठे आंदोलनं करत आहोत की कंत्राटी कामगारांना कायम करा, वायसेपच्या कामगारांना कायम करा, हे आमची मागणी असताना मोदी सरकारने हा जो घाट घातलेला आहे की संपूर्ण कामगार कायदे बदलून टाकायचे, कंत्राटी जे कायम कामगार आहे त्यांना कंत्राटी पद्धतीने नेमणूक करून द्या करायला मालकांना मुभा दिलेली आहे. त्याच पद्धतीनं पाहिजे तेवढे कंत्राटी कामगार भरणं, पाहिजे तेव्हा कामगार घेणं, पाहिजे तेव्हा कामगार काढून टाकणं आणि त्याच पद्धतीनं तीनशेपेक्षा कमी कामगार असलेल्या कंपनीमध्ये कंपनी बंद करायला सरकारची परवानगी घ्यायची नाही, घ्यावा लागणार नाही, अशा पद्धतीचा जो कायदा मोदी सरकारने पारित केलेला आहे. मी पुन्हा एकदा या मोदी सरकारचा आणि ह्या भांडवलदारांच्या पाठीराख्यांचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो, तीव्र शब्दात निषेध करतो. आता आम्ही संपूर्ण कामगार रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही. आज आमचा शेतकरी बांधव रस्त्यावरती उतरलेला आहे. पुढच्या काळामध्ये आमची कामगार कर्मचारी कृती समिती आहे, ही कामगार कर्म कर्मचारी कृती समिती एकत्रित बसून निर्णय घेऊन या मोदी सरकारच्या विरोधामध्ये कशा पद्धतीने रस्त्यावरती उतरायचं आणि यांना कसं सळो की पळो करून सोडायचं हा आम्ही विचार करणार आहोत. आज आम्हाला प्रश्न पडलेला आहे, गेल्या तीस तीस पस्तीस पस्तीस वर्षापासून आम्ही कायम कामगार या ठिकाणी काम करतो, कायम कर्मचारी काम काम करतात आणि आज मालक वर्गाला जर असा याच्या हातामध्ये जर असा कायद्याचा कागद जर दिला असेल आणि अशा पद्धतीने जर केलं तर कामगार आजच संपल्यात जमा आहे, यात शंका नाही. म्हणून मला या ठिकाणी या मोदी सरकारला सांगायचं आहे, या बीजेपीच्या सरकारला सांगायचं आहे, आम्ही तुम्हाला मतदान केलं, कामगारांनी तुम्हाला मतदान केलं, कंपन्या बंद करण्यासाठी मतदान केलं नाही, कामगार उद्ध्वस्त करण्यासाठी मतदान केलं नाही, शेतकरी उद्ध्वस्त करण्यासाठी मतदान केलं नाही, तर या देशाचा विकास करण्यासाठी मतदान केलेलं आहे. आणि या देशाचा विकास करायचा सोडून तुम्ही याच्या अगोदर चौदा कोटी लोकांच्या नोकऱ्या घालवल्यात आणि आता अशाच अनेक कोटी लोकांच्या नोकऱ्या गेल्याशिवाय राहणार नाही, याच्यात आम्हाला तीळमात्र शंका नाही. म्हणून आम्ही शांत बसणार नाहीत. संपूर्ण कामगार वर्ग बरोबर घेऊन, संपूर्ण शेतकरी वर्ग बरोबर घेऊन या भारत देशामध्ये रा अहोरात्र आम्ही आंदोलन करू. संपूर्णपणे हा देश हा पूर्ण संपूर्ण रस्त्यावरती कामगार उतरल्याशिवाय राहणार नाही आणि ह्या मोदी सरकारला हा निर्णय पाठीमागे घ्यायला भाग पाडल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत मोदी सरकार, जोपर्यंत हे बीजेपीचं सरकार हे जे तीन कामगार कायदे या ठिकाणी पारित केलेले आहे, जोपर्यंत का हे कायदे पाठीमागे घेत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन शांत राहणार नाही. आम्ही रात्रीचा दिवस करू, दिवसाची रात्र करू, परंतु ह्या मोदीला हे संपूर्णपणे, या मोदी साहेबांना संपूर्णपणे जे जे कायदे पारित केलेले आहे हे पाठीमागे घ्यायला आम्ही भाग पाडल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून पुन्हा एकदा या मोदी मोदी साहेबांना आणि या बीजेपी सरकारला मला सांगायचं आहे की तुम्ही कामगार वर्गाचा विचार करा, तुम्ही शेतकरी वर्गाचा विचार करा, तुम्ही सर्वसामान्य जनतेचा विचार करा आणि त्या पद्धतीनं कायदा तयार करा. तुम्हाला फक्त भांडवलदारांच्या पाठीमागे उभं राहायला आम्ही निवडून दिलेलं नाही, तुम्हाला कामगारांच्या पाठीशी उभं राहायला तू निवडून दिलेला आहे, शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहायला निवडून दिलेला आहे, सर्वसामान्य जनतेचे विचारपूस करण्यासाठी तुम्हाला निवडून दिलेला आहेत. परंतु तुम्ही जर अशी हिटलरची भूमिका जर राबवली तर आम्हाला त्याच पद्धतीचा विचार करावा लागेल, असा या ठिकाणी जाहीर इशारा देतो. आणि मोदी साहेबांनी या कामगारांच्या दृष्टिकोनातून पुन्हा एकदा याचा विचार करावा आणि संपूर्ण जे कायदे पारित केलेले आहे हे कायदे मागे घ्यावा अशी या ठिकाणी विनंती करतो.